फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड यांच्या वतीने गौरव सोहळा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. नांदेडमध्ये अत्यंत उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी वातावरणात दोन गुणवंत कन्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. महावितरण विद्युत सहाय्यक भरती दोन हजार पंचवीसमध्ये यश मिळालेल्या कुमारी तन्वी सारिका तातेराव खंडागळे, महावितरण विद्युत सहाय्यक, कुमारी पल्लवी सुनीता गौतम भंडारे, इलेक्ट्रिक असिस्टंट, महावितरण मुंबई भांडूप या दोन्ही परीक्षार्थींच्या उज्ज्वल यशाचा सत्कार वाचनालय व अभ्यासिकेत विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ सुरेखाताई राहुल गायकवाड, अध्यक्ष, राष्ट्रपिता महात्मा फुले वाचनालय, डी डी भालेराव सर, सेवानिवृत्त विभागीय अभियंता, जलसंपदा विभाग, नांदेड. प्रमुख पाहुणे सौ वैशालीताई पाटील, एम ई सी बी अधिकारी, नांदेड, सौ ज्योती जाधव, बार्टी पुणे, समता दूत नांदेड, सुभाष लोखंडे, समाजसेवक. कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. या प्रेरणादायी सन्मान सोहळ्यास परिसरातील नागरिक, विद्यार्थी, पालकवर्ग तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष सहकार्य या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये आयुक्त दिगंबरदादा हणमंते, सामाजिक कार्यकर्ते आयुक्त राहुल बहादुरे, सामाजिक कार्यकर्ते यांचे विशेष योगदान लाभले. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळाने आयोजित केलेला हा सत्कार कार्यक्रम समाजातील प्रतिभावंत तरुणींना प्रोत्साहन देणारा व प्रेरणादायी ठरला. कुमारी तन्वी खंडागळे व कुमारी पल्लवी भंडारे यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर मिळवलेले यश समाजातील इतर विद्यार्थ्यांसाठी आदर्श आहे.
तथागत गौ- गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि शाहूजी महाराज, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपण आपल्या मुलांना पर्यंत आणलेला आहे. प्रत्येक आईवडिलाला वाटते आपले मुलं शिकून काहीतरी झाले पाहिजे. सदा त्याच्या पाठीशी राहतात मागं आणि आपल्या मुलाच्या बुद्धीमुळं ते शिकतात. पण आपलं कर्तव्य त्यांना चांगले संस्कार, वेळेवर काय होत नाही, पण काही दिवसानंतर त्यांना कोणत्याची पुस्तकं वगैरे दिले पाहिजे ते देतो आपण, हं? आणि त्यांची बुद्धी मुलांची, त्यांच्यामुळं आपण त्यांच्या पाठीशी राहावं. सर्व आईवडिलांना माझं बोलणं आहे, सांगणं आहे. आपल्या समाजामध्ये आपल्या बाबासाहेबांना बाबासाहेबांना माता रमाईनं, सावित्रीबाई फुलेनं या थोर आपले जे आहेत ते देव सगळे काही तेच आहेत. त्याच्यामुळंच आपण सगळेजण या ठिकाणी आहोत. कोणत्या पदावर असे काही मेहनत करून या पदावर आपल्या मुलांना आपण कुठेतरी त्यांची हे असतं की मी डॉक्टर झाली पाहिजे, वकील झालं पाहिजे, पोलीस, अशी त्यांची इच्छा असते. फक्त आपण त्यांच्या पाठीशी राहायचं. मी कधी आता परत बोललो नाही, मला कंट्रोल होत नाही. खुशी मला सहन होत नाही. म्हणून माझं हृदय आलेलं आहे. मी आतापर्यंत कधी बोललो नाही. आणि मी राहुल गायकवाड बंधू आमचे आतापासून परिचय नाही, फार वर्षापासून आहे. त्यानं पण आम्हाला बघले, ऑटो चालवलेला आहे, त्यानं पण शिक्षण करून सगळं काही. आता मी पण ऑटो चालवून उदरनिर्वाह करतो मुलाबाळांचा, आणि त्यानं पण केलेलं आहे. ते करून शिकून त्यानं पण रेल्वे डिपार्टमेंटमध्ये ड्युटीवर आहे. त्यांचं बी खूप अभिनंदन. त्यानं मला इथं माझ्या मुलीचा सत्कार, यांचा सत्कार या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. आपले मान्यवर भालेराव साहेब, भालेरावताई आणि आपले हे सर्व मान्यवर यांचा पण मी अभिनंदन करतो. आभारी आहे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, आई रमाई यांच्या विचारांना मी प्रथमतः अभिवादन करतो व विशेष सांगायचं म्हणजे की मी कधी पाहून भाषण केलेलं नाही तरी व काही चुकून राहू नये म्हणून मी थोडे या ज्या ज्यांचा आपण सत्कार केला त्यांचं मी नाव घेण्यासाठी हे डायरी काढलेली आहे. विशेष म्हणजे आपण यांना जे पुस्तक दिलेले आहे बाप माणूस, खरंच उपासक उपासिकांनो इथं सांगायचे म्हणजे सुरेखाताई राहुल गायकवाड आणि दुसरे एक राहुल बहादुरे, हे आता मी राहुल बहादुरे यांना राईट बंधू म्हणतो. तसेच सुभाषराव लोखंडे आणि हनुमंते साहेब, हा हनुमंते साहेब यांचं पण कौतुक केलं तेवढं कमीच आहे. विशेष माझं थोडं लिंक जाईल आताच, यांनी म्हणलं बा वेळेचं महत्व पाळायलाच पाहिजे. आता डॉक्टर महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड साहेबांना एक वाजता दाभडला घेऊन जायचं होतं, तर ते आता दोन वाजले, ते तिकडे वाट पाहत आहेत. म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही जर राहिलो ना तर ते पाच पाच मिनिटाचा विषय करतात. देगाव चाळीला करुणा प्रज्ञा करुणा विहारामध्ये बिपिन निडरकर कलेक्टर आठ वाजता आले होते, तेव्हा सुद्धा मला असं दिलगिरी व्यक्त करावं लागली. थोडा आम्हाला उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कुमारी तन्वी तात्याराव खंडागळे यांची महावितरण विद्युत सहाय्यक म्हणून निवड झाली, तिच्याबद्दल त्यांच्याबद्दल तिचं आम्ही भालेराव परिवार अभिनंदन करतो व त्यांच्या भावी कार्याला शुभेच्छा देतो. तसेच कुमारी पल्लवी गौतम भंडारे हिच्या पण सहाय्यकपदी एम एस मध्ये निवड झाली, तिचं पण अभिनंदन करतो. तिच्या आई वडील सुनीता गौतम भंडारे यांना पण शुभेच्छा देतो. तसेच सारिका, थोडं मिक्स काय करायला मी म्हणजे सारी कुमारी तन्वीचे आई वडील सारिका तात्याराव खंडाळे, सहज मी पाहिलं बा यांना म्हणलं थोडं बोलता का खंडागळे साहेबाला, त्यांनी काय म्हणलं बाबा मला काय बोलता येत नाही. तर बोलणं हे आवश्यकच आहे. माझी सुरुवात या नगरच्या बाजूनच श्रावस्ती नगरच्या जयवीर नगरमधून झाली. मीही भाषण करायला जरा हे करायचं, पण सुभाष लोखंडे, राहुल गायकवाड यांच्यामुळे मी भाषण करायला शिकलो. या लहान लहान मुलाकडून मी शिकलो. माझ्यापेक्षा माझी पत्नी संगीता भालेराव चांगलं भाषण करते. पुस्तक हे माणसाचं मस्तक घडवतात, काय करतात, म्हणून आम्ही पुस्तकं भेट देण्याचा प्रयत्न करतो. विशेष सांगायचं म्हणजे बोलायचं खूप आहे. इथे एम एस सी बीच्या ताई पण आहेत आणि त्या एम एस सी बीच्या लाईटाचा शोध पुढे लावला हे नंतर तुम्ही करा. पण या तन्वी आणि पल्लवीनं यांच्या जीवनामध्ये बाबासाहेबांच्या शिक्षणाचं दूध प्राशन करून गुरुगुरले आणि नोकरी लावली आणि एम एस बी मध्ये त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश पडला.
त्यांनी असंच अंधारातून आता इथे इकडची बाबा डोळ्याचा चष्मा लावला, डोळ्याला दिसत नाही, पण काही वरून ते गैवरून गेले. जरी दृष्टी नसली पण त्यांच्या मनातले जे विचार, ऑपरेशन झाले त्यांच्या मनातले त्यांचे विचार मुलीबद्दल बोलून दाखवले. आणि तन्वी आणि पल्लवी मी मुद्दाम नाव घडी घडी काय घेतो की म्हणून मी जेव्हा एकोणीसशे ब्याऐंशीला इथं नांदेडला लागलो तर मी नांदेड आलो तेव्हा माझ्या पायात चप्पल, माझ्या अंगावर माझा ड्रेस होता. आणि जेव्हा पहिली पगार मी घेतली तेव्हा मला दिवसभर काही खायला मिळालं नाही. भाग्यनगरला ऑफिस होतं, त्या पवार हॉटेलमध्ये आम्ही संध्याकाळी पगार झाली आणि चिवडा खाल्ला, दिवसभर उपाशी होतो पहिली पगार. तशीच तुम्हाला जी पहिली पगार मिळाली ती आपल्या आई वडिलांना ज्यांनी तुम्हाला घडवलं आणि बाबासाहेबांच्या ऋणातून जर काही मुक्त होत आलं त्याच्यासाठी आपण प्रयत्न करावा.
Good afternoon everyone. इथे बसलेले माझे मान्यवर आणि लाडके विद्यार्थी मित्रांनो, आज मी इथपर्यंत कशी पोहोचले हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. त्यापूर्वी महामानवास अभिवादन करते आणि त्यांच्या महान कार्यास वंदन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. मी पहिले टेन्थ केली, टेन्थला छान पर्सेंटेज होते, तर सर्वजण म्हणायचे एटी फोर पर्सेंटेज होते मला. सर्वजण म्हणायचे इंजिनिअरिंगला नंबर लावा, पॅरेंट्सला हुशार आहे, तिला इंजिनिअरिंगला नंबर लावा किंवा सायन्स घेऊ द्या. पण मम्माने कोणाचंच नाही ऐकलं. तिने म्हटली I T I करू द्या, I T I केल्यावर लवकर जॉब लागते. मग तिने कोणाचंच नाही ऐकली, पण तिने मला I T I I T आयला माझं ऍडमिशन करून दिलं. आणि मग मी दोन वर्ष I T I केला. त्यानंतर एक वर्ष अप्रेंटिसची वाट पाहिली, पण गव्हर्नमेंटला नंबरच नाही लागला माझा. एक वर्ष तसंच मागं वाया गेलं. मग नंतर मी एक एक वर्षानंतर इलेव्हन्थला ऍडमिशन करून टाकलं. मग मी सुरळीतपणे कॉलेज करत होते इलेव्हन्थचं. मग कॉलेज करता करता चार पाच महिन्यामध्ये मम्मा त्यांनी सर्वजण मी कॉलेजमध्येच होते लेक्चरमध्ये. मग मम्मा त्यांनी आले आणि मग मला बोलवलं बाहेर आणि म्हणले चल तुझा नंबर लागला अप्रेंटिसला. मग मी गेले गेलो मग ऑफिसला का डॉक्युमेंट्स वगैरे दिले. मला सुद्धा खरं वाटत नव्हतं माझा नंबर लागला अप्रेंटिसला, ते पण गव्हर्नमेंटला आणि महावितरणमध्ये. गेलं डॉक्युमेंट वगैरे सबमिट केले. मग इलेव्हन चालूच होती, मग ते अप्रेंटिसमुळे इलेव्हनची पण आणि मग ट्वेल्थची पण नाही झाली. फक्त जानेवारीला माझा नंबर लागला आणि मग डिसेंबरला एक वर्षामध्ये संपलं. तर उरलेला फक्त नंतर ट्वेल्थचा एकच महिना राहिला होता जानेवारीच्या. मग फक्त मग मी लॅब लावले आणि एका एका महिन्यामध्येच मग मी ट्वेल्थची पण स्टडी कम्प्लीट केली. आणि त्याच्यामध्ये पण जास्त काही नाही, पण एटी पर्सेंट एका महिन्यामध्ये ट्वेल्थची पण स्टडी केली. मग नंतर जॉबचे असेच फॉर्म भरलेले, जनको पण फॉर्म भरलेला, वास्कोचा पण फॉर्म भरलेला. पण जनको तीन मार्क खूपच वाईट वाटलं, अरे तीन मार्क कसं गेले म्हणून. तेव्हा तीन मार्क म्हणजे काहीच नाही वाटायचे, म्हणजे वाटायचं की तीन मार्क म्हणजे काहीच नाहीये. पण नंतर जॉब जॉबचे फॉर्म भरले, नंतर त्या दुसऱ्या एक्झाम नंतर झिरो पॉईंट ट्वेंटी फाय मार्काने गेले. मग तेव्हा कळालं की झिरो पॉईंट झिरो पॉईंट मार्काचं महत्व काय असतं म्हणून.
तेव्हा तीन मार्क काहीच नाही वाटले. नंतर zero point zero twenty five mark केल्यानंतर मग मला वाटलं बापरे, एवढा मार्क तर पण असतो जॉबला हे असतो म्हणून. मग तेव्हा तीन दिवस कोणतंच नाही बोलले मी, चुपचाप असे एकदम शांत झाले, स्तब्ध झाले, कोणालाच नाही बोलत होते मी. मग नंतर खूप जास्त स्टडी केली, असं म्हणजे हे झालं खूपच, आता एवढ्या कमी मार्काने गेले जॉबसाठी म्हणजे मग तर आता वाटलं आता तर काहीच खरं नाही, पण केली स्टडी छान. मग नंतर फायनली माझा नंबर लागला वितरणमध्ये. मग लागला नंबर तर खरंच नाही वाटत होतं की मला गव्हर्नमेंट जॉब लागली. तेच एक ध्येय होतं माझं की महावितरण काही पण हो, पण महावितरण जॉईन करायचं. माझ्या आजोबांचं एकच होतं की स्वप्न की मी काही पण करू पण मी महावितरण मध्ये लागणार, मी ते लागणार. त्यांचं स्वप्न होतं की मी महावितरण मध्येच लागणार आणि मी ते आज साकार करून दाखवलं. माझ्या आजोबाचं मी स्वप्न आज पूर्ण केलं. ते आधी ते नाहीये, पण त्यांनी कुठं पण बघत असतील ना तर त्यांचं मी स्वप्न पूर्ण केलं. मी एकच म्हणते, त्यांनी जर कुठं असलं असतं ना ते सर्व चित्र तर बहीण भावाचे भांडण झाले ना तर सर्वजण काय म्हणायचे जनरल पॅरेंट्स की मोठ्याला म्हणायचे की तू शांत बस किंवा तू स्टडी कर, तर छोटा आहे त्याला तू समजून घे असं म्हणायचे पॅरेंट्स. पण माझ्या आजोबा तसं कधीच नाही म्हणजे माझ्या आजोबा म्हणायचे माझ्या दादाला, तर छोटा आहे पण मी त्याला दादा म्हणते, त्याला हमेशा म्हणायचे नाही का की तू तर तू तुझा स्टडी कर रे, तिनं तर शंभर टक्के तिनं लागणार ते लागणारच. माझ्या आजोबाने मला कधीच नाही म्हणले की तर त्याला हमेशा सांगायचं की हिला तर मॅडम आहे आणि हिला तर इथं गव्हर्नमेंट नंबर लागणार. कोणी पण पाहुणे समजा घरी आले ना आमच्या तर त्यांना सांगायचे I T I करत आहे, फक्त एवढंच म्हणायचे, पण I T I करत आहे हिला म्हणायचे हिला तर जॉब कंपल्सरी आहे असं म्हणायचे, की सांगून टाकायचे हिला की जॉब आहे म्हणून. आज त्यांचा शब्द मी पूर्ण केला आणि पप्पाला एवढं सांगते, त्यांनी कुठून बघत असतील की तुमचा आज मी शब्द पूर्ण केला पप्पा, मी आज लागलोय. आई म्हणजे मेहनत आहे, त्यांनी तर माझ्या पाठीशी खंबीरपणे उभेच आहेत. पण माझ्या आंटी आणि अंकल यांनी पण खूप मार्गदर्शन करायचे. अंकल कधी पण संडेला सुट्टी असायची तर त्यांनी पण शब्दा शब्दाला मार्गदर्शन करायचे. कधी लवकर आले तर त्यांनी पण सांगायचे की अभ्यास करा, शिकल्याशिवाय काहीच नाहीये, आपले पॅरेंट्स गरीब आहेत, आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं टाकायचं आहे, तुला तर शिकावं लागणार आहे, की तू जर नाही शिकली तर मग तुझं काहीच नाहीये, आपलं तर अस्तित्व स्वतः स्टँड झाल्याशिवाय मुलींचं अस्तित्व तर काहीच नसते. पण आज माझं अस्तित्व मी निर्माण केलं ते पण माझ्या पॅरेंट्स, आंटी आणि माझ्या आजोबाच्या सर्वांच्या मदतीमुळे माझं अस्तित्व पूर्ण झालेलं आहे. मला ना सहावीला सरांनी सांगितलं म्हणजे तुमच्या रोल मॉडेल बद्दल एसे लिहा म्हणून सांगितलं, बाय रोल मॉडेल म्हणून. तर तेव्हा मला रोल मॉडेल या शब्दाचं मिनिंगच माहिती नव्हता की रोल मॉडेल म्हणजे काय. तर मग सरांनी सांगितलं रोल मॉडेल म्हणजे की ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळते, ज्यांच्याकडून तुम्हाला जसं त्या व्यक्तीचं महत्व व्यक्तिमत्व बघून तुम्हाला तसं बनायचं असं सरांनी सांगितलं. तर मग ही रोल मॉडेल व्हायचे, पण तेव्हा समजतच नाही की रोल मॉडेल म्हणजे काय. पण माझ्या आयुष्यात माझे तीन रोल मॉडेल असे आहेत की आज पण आहेत आणि म्हणून लाईफ टाईम राहणार. ते म्हणजे सर्वप्रथम माझे आजोबा, माझे डॅडी आणि माझे अंकल. ही तीन माझ्या आयुष्याचे रोल मॉडेल. सर्वांचे मम्मी आणि मावशी तर रोल मॉडेल असतातच, पण माझ्या आयुष्याचे माझे आजोबा, डॅडी आणि अंकल ही तीन माझे रोल मॉडेल होते, आहेत आणि आयुष्यभर हेच राहणार माझे रोल मॉडेल. यांच्याकडूनच मी शिकते कसं वागायचं काय नाही, लोकांसमोर कसं बोलायचं काय नाही. ह्यांनी खूप जास्त म्हणजे मला मार्गदर्शन केलेलं आहे. यांचं मोल करावं तेवढं कमी आहे माझ्या पॅरेंट्सचं, माझ्या आंटी अंकलचं आणि माझ्या आजोबाचं. त्यांच्यामुळेच मी आज इथं आहे. त्यांनी म्हणायचे की आजोबा तर म्हणायचे की तुला लागायचं म्हणजे लागायचंच. आणि मी आज त्यांचं एवढं मी बोलते आणि माझे दोन शब्द संपले. जय भीम, जय संविधान.
तथागत गौतम बुद्ध महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना मी त्रिवार अभिवंदन करते आणि जे काही आहे ते माझं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे. त्यांना पण मी अभिवादन करते. स्त्री शिक्षणाला अधिकार देणारे महात्मा फुले त्यांना पण मी त्रिवार वंदन करते. आणि इथं जमलेले सर्व माझे बंधू भगिनी, माझे आई वडील आणि माझ्यासोबत लागलेले तुमचे पण पॅरेंट्स आणि सर्व मान्यवर, त्यांची पण इथं आले आणि माझा सत्कार करण्यासाठी त्यांची पण मी अभिवादन करते, हा आभार व्यक्त करते. माझे नाव पल्लवी गौतम भंडारे आहे. माझे वडील ऑटो चालक आहेत. माझी आई माझी आई घरकामच करते. ते करत करत आम्हाला त्यांनी इथपर्यंत शिकवलं, इथपर्यंत घडवलं. मी खरंच त्यांची म्हणजे ऋण व्यक्त करते. आणि मला चार बहिणी आहेत, त्यांना पण त्यांनी घडवलं. मी सर्वात लहान आहे. माझी एक बहीण आहे, ती पण जिल्हा परिषदमध्ये नर्स आहे आणि दुसरी पण आहे, ती पण कंपनी थ्रू आहे आणि ही माझ्या मोठी आहे, तिनं पण पोलीस भरतीची तयारी करते. सर्वांना त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही तो साकार केला. आम्ही पण मागे राहिलो नाही आणि त्यांचे स्वप्न आम्ही पूर्ण करणारच आहोत आणि मी ते केलं सुद्धा. तर माझं पहिली ते दहावीचं शिक्षण महात्मा फुले हायस्कूलमध्ये झालेलं आहे. मला पण दहावीला ऐंशी टक्के पडले होते. तेव्हा मला पण म्हणले की तू सायन्स कर, कॉमर्स कर, आर्ट कर. आणि मग माझी बहीण भाऊ शिकलेले होते, त्यांनी म्हणले की तू डिप्लोमा कर. मग मी डिप्लोमा केले. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड भेटला मला आणि मी तो दोन वर्षाचा कम्प्लीट केले. आणि त्याच्यानंतर मी पण महापारेषणमध्ये अप्रेंटिस कम्प्लीट केली गव्हर्नमेंटची. माझं लातूरमधून वन वन थर्टी के व्ही सबस्टेशनला माझं तिथं पण सिलेक्शन झालं आणि ते पण मी जॉब तिथं केला चांगला प्रामाणिकपणाने. मला पण तिथं खूप काही शिकायला भेटलं. आणि त्याच्यानंतर जागाच निघत नव्हत्या महापारेषणच्या, महानिर्मितीच्या, महावितरणमध्ये. मग मी म्हणलं की आता आपण कोणती डिग्री कम्प्लीट केली पाहिजे. मग मी डिग्री कम्प्लीट केली. त्याच्यानंतर मी स्पर्धेत उतरले. मग स्पर्धेत उतरल्याच्या नंतर मी एम पी एस सी ची तयारी करू लागले. एम पी एस सी ची तयारी करत करत मग मी क्लास वगैरे जॉईन केला होता. क्लास वगैरे जॉईन केले, मला तिथं चांगले अनुभवी शिक्षक भेटले, त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन केले आणि मग मी पूर्ण क्लासेस वगैरे कम्प्लीट केले. नंतर मी परीक्षा द्यायला लागले. परीक्षा दिल्यानंतर मला दोन चार मार्कांना अपयश यायचं, पण मी म्हणलं की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. करून माझं सातत्य ठेवलं शिक्षणाच्या बाबतीत आणि मी एक्झाम देतच राहिले देतच राहिले. तर मग नंतर ऍड पडली महापारेषण महावितरण महाजनकोची. मग तिने पण फॉर्म भरले, त्याच्यामध्ये माझं दोन ह्याच्यात सिलेक्शन झालं, एक महापारेषण मध्ये आणि एक महावितरण. महापारेषण नाव आहे ते पण क्लिअर होईलच आणि माझी महापारेषण मध्ये लागण्याची इच्छा आहे आणि तिथं लागल्याच्या नंतर महावितरण मी स्टॉप करेल, कारण मॅडमला माहित आहे महापारेषण ऑफिस कसं असते, लेडीजसाठी सेफ्टीच असते ते. आणि महावितरण असलं तरी महावितरण मध्ये पण लेडीजला वगैरे तेवढं काय हार्डली कामं देत नाही. हा, आणि त्यात नंतर तर आई वडिलांचे खूप कष्ट आहेत माझ्यावर. आई वडिलांनी मला खूप चांगले संस्कार दिले. वडील वगैरे मला सोडायला यायचे ॲटोना. मी जेवढे एक्झाम दिले तर एक्झामच्या ठिकाणी वडील यायचे मला सोडायला आणि आई पण मला घरकाम वगैरे करू द्यायची नाही, तुझी एक्झाम आहे, तू एक्झाम मला त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे. आणि माझे आजोबा पण लहानपणापासून मला म्हणायचे की मी तुम्हाला शिकवतो, तुम्ही मागे राहायचं नाही. आणि त्यांनी पण मला आम्हाला सगळ्यांना शिकवलं आणि आज आम्ही काही ना काही आमच्या आई वडिलांना करून दाखवलंच. आई वडिलांचे जेवढे स्वप्न आहे ते आम्हीच पूर्ण करू. पुन्हा एकदा मी सर्व आलेले माझे मान्यवर, माझा सत्कार केला, माझ्या आई वडिलांचा सत्कार केला, मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
सर्व मान्यवरांचे मी अभिनंदन करतो आणि इथं जमलेले सर्व विद्यार्थी मित्र आणि त्यांचे आई वडील यांचं एक वेळेस मी आभार व्यक्त करतो. आणि जर काही चुकलं तर आमचे डी डी भालेराव सर आम्हाला नेहमीच सहकार्य करतात आणि माझे मित्र दिगंबर यांनी आम्ही ही एक अभ्यासिका चालू केलेली आहे. त्या अभ्यासिकेतून एक चांगले विद्यार्थी घडतील ह्याच अपेक्षेने आम्ही ही अभ्यासिका चालू केलेली आहे. आणि आम्हाला ही अभ्यासिका चालू करण्यासाठी D T Bhalerao sir, Jyoti Jadhav madam, Vaishali Patil या सर्वांचं एक आर्थिक किंवा वेळोवेळी जे सर आम्हाला मदत करतात सर्वजण दर महिन्याला, तर ह्या या मदतीतून आम्ही ही अभ्यासिका हे दोन वर्ष झालं ही चालू आहे सध्या तर, आणि ही मोफतरित्या एक अभ्यासिका अभ्यासिका चालू आहे. एक आमचे डी डी भालेराव सर असं कधीच म्हणणार नाहीत आणि समाजामध्ये एक आगळं वेगळं एक व्यक्तिमत्व आज आपल्या समाजामध्ये आहे, म्हणजे ते डी डी भालेराव सर आणि डी डी भालेराव मॅडम यांनी आज त्यांचं पूर्ण जीवन, मी तर असं म्हणतो की आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये का महाराष्ट्रामध्ये किंवा मला तर असं वाटतं की देशामध्ये देशामध्ये यांच्यासारखं व्यक्तिमत्व झालं नाही आणि होणार सुद्धा नाही. आज ह्या दाम्पत्यांनी समाजासाठी समाजासाठी जेवढं यांचं पूर्ण जीवन आहे, पूर्ण एक आंबेडकरी चळवळीमध्ये पूर्ण जीवन आपलं समर्पित केलेलं आहे आणि योगदान जिथं बी अभ्यासासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी काही गरज पैशाची भासो, पुस्तकाची भासो किंवा कसल्याही प्रकारची राहो, तिथंच ज्यावेळेस आंबेडकरी समाजासाठी काही प्रश्न येतो तर आमचे डी डी भालेराव सर आणि मॅडम ते घरामध्ये एक एक रुपया खर्च न करता खरंच यांचा यांचा आदर्श घेतला तर आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जे मुद्दा आहे मार्गदर्शन करणारे, आणि हे डी डी भालेराव सरांनी हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आणि तुम्ही बी माझी इच्छा आहे की विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन केलं तर सर्व विद्यार्थी आपोआप समोर जातात, कारण देश भावना कोणी कुणाच्या मनात ठेवू नये, प्रेम भावना ठेवून समोर जाण्याचं स्वप्न साकार केलं पाहिजे. आज आम्ही बघतो दोन वर्षापासून डी डी भालेराव सर यांनी एवढं समाजामध्ये योगदान दिलेलं आहे, त्यांची पूर्ण पेन्शन येते, ती पूर्ण पेन्शन देणं घरी न ठेवता समाजासाठी खर्च करतात. आमच्या वैशालीताई मॅडम, ज्योती जाधव मॅडम, हे आमचे दिगंबर दादा, हे आमचा एवढा ग्रुप आहे, सुभाषदादा लोखंडे यांनी म्हणजे समाजासाठी घरी कधीच बसलेलं नाही, वेळातला वेळ काढून. आज तुम्ही मला सांगा, विद्यार्थ्यांनी देशभावना कधीच केली नाही पाहिजे. हा, सगळ्यासोबत समान राहिलं पाहिजे. एक जर आपल्याला काही माहिती आहे तर दुसऱ्यांना सांगलं पाहिजे, कारण अभ्यासामध्ये जर माहित असलं तर माहित माहिती दिलं तर विद्यार्थ्यांना माहिती होईल ना. आज मला सांगा, डी डी भालेराव सरांनी कसलाच स्वार्थ न करता, कशाचा स्वार्थ न करता आज डी डी भालेराव सरांना मला तर वाटतं एक लाख रुपये पेन्शन असेल. आणि डी डी भालेराव सर हे जलसंपदामध्ये अभियंता होते. आज त्यानं जर असं जर ठरवलं असतं तर त्यांच्याकडं अमाप संपत्ती राहिली असती, अमाप. पण त्यानं त्या संपत्तीला याला कधीच हे केलं नाही, कारण त्यानं फक्त बाबासाहेबाच्या विचारधारेला आणि महापुरुषांच्या विचारधारेवर चलून आपल्या आंबेडकरी समाजासाठी समोर नेण्यासाठी डी डी भालेराव सर आणि इतर सर्व मान्यवरांनी येऊन विद्यार्थ्यांना आपलं स्वागत केलं, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो.